माय माऊली विचारवंत संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. सोन्याचं डोरलं गळ्यात काळा मणी ग, सुखी ठेव अंबा माझा धणी ग, सुखी ठेव अंबा माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळा मणी ग, सुखात ठेव अंबा माझ्या कुंकवाचा धणी ग, सुखी ठेव अंबा माझ्या कुंकवाचा ग धणी ग. माझ्या अंबाचं सौभाग्य लेणं, हळदी कुंकवाचं देऊ वाण. माझ्या अंबाचं सौभाग्य लेणं, हळदी कुंकवाचं देऊ यवान, हळदी कुंकवाचं देऊ यवान. नटून आंबा बसले चाफेतवनी ग, नटून आंबा बसले चाफेवनी ग, सुखी ठेव अंबा माझ्या कुंकवाचा धणी ग, सुखी ठेव अंबा माझ्या कुंकवाचा धणी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळा मणी ग, सोन्याचं डोरलं गळ्यात काळा मणी ग, सुखात ठेव अंबा माझ्या कुंकवाचा धणी ग, सुखात ठेव अंबा माझ्या कुंकवाचा धणी ग. माझ्या अंबाला जोगव्याचा मान, पिठा मिठाचा घालू यखण. माझ्या अंबाला जोगव्याचा मान, पिठा मिठाचा घालू यखण. भरली परडी आंब्याच्या अंगणी ग, भरली परडी आंब्याच्या अंगणी ग, सुखात ठेव आंबा माझ्या कुंकवाचा धणी ग, सुखात ठेव आंबा माझ्या कुंकवाचा धणी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळा मणी ग, सोन्याचं डोरलं गळ्यात काळा मणी ग, सुखात ठेव आंबा माझ्या कुंकवाचा धणी ग, सुखात ठेव आंबा माझ्या कुंकवाचा धणी ग. माझ्या आंब्याला ओटीचा मान, साडी चोळी ओटीत खण. माझ्या आंब्याला ओटीचा मान, साडी चोळी ओटीत खण. खुलतय रूप आंबाच्या मनी ग, खुलतय रूप आंब्याच्या ग मनी ग, सुखी ठेव आंबा माझ्या कुंकवाचा धणी ग, सुखी ठेव आंबा माझ्या कुंकवाचा धणी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळा मणी ग, सोन्याचं डोरलं गळ्यात काळा मणी ग, सुखी ठेव आंबा माझ्या कुंकवाचा धणी ग, सुखी ठेव आंबा माझ्या कुंकवाचा ग धणी ग. सोन्याचं डोरलं आंब्याचं छान, सोन्याचं डोरलं आंबाचं छान, लख लख करती आंब्याची मान, लख लख करती आंबाची मान. रक्षण कराया बसले सिंहावरी ग, रक्षण कराया बसले सिंहावरी ग. सुखी ठेव अंबा माझ्या कुंकवाचा धणी ग. सुखी ठेव अंबा माझ्या कुंकवाचा धणी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळा मणी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळा मणी ग. सुखात ठेव अंबा माझ्या कुंकवाचा धणी ग. सुखात ठेव अंबा माझ्या कुंकवाचा धणी ग. सुखात ठेव अंबा माझ्या कुंकवाचा धणी ग. अंबा माता की जय. धनई पुणई माता की.